अरे जरा मागे सरकार.
नागपूर लोकसभा से मराठी सांगू की हिंदी?
मराठी की हिंदी है?
Marathi sir, Marathi.
Okay sir, okay sir.
Nagpur लोकसभेमध्ये तिसऱ्यांदा मला नागपूरच्या जनतेने निवडून दिलं, याबद्दल मतदारांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना खूप धन्यवाद देतो. या निवडणुकीमध्ये माझ्या कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी आणि हितचिंतकांनी रात्रंदिवस माझ्याकरता परिश्रम केले, त्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. मीडियामधले माझे आपले सगळे बंधू यांनी पण सहकार्य केलं, या सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करतो. नागपूर, विदर्भ आणि महाराष्ट्र याचा विकास होण्याकरता मी पूर्णपणे प्रयत्न करीन. नागपूरमध्ये आणि विदर्भामध्ये विशेषतः तरुण मुलांना रोजगार मिळण्याकरता मी प्राधान्य देईन आणि नागपूर शहराला सुंदर, स्वच्छ, प्रदूषणमुक्त आणि देशातलं सगळ्यात सुंदर शहर बनवण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद, सगळ्यांचे आभार. नमस्कार.
सर हिंदी में, सर हिंदी में, सर.